नियमबाह्य होर्डिंगना दणका. पुणे शहरातील होर्डिंगचे फोटो जमा. सरकारी नियमावलीबाबत आकाशचिन्ह विभाग अनभिज्ञ. पुणे शहरातील किती होर्डिंग नियमानुसार आणि किती नियमबाह्य आहेत याचा शोध घेण्यासाठी पुणे महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी पालिकेचीच स्वतंत्र यंत्रणा कामाला लावली. या यंत्रणेने शहरभर फिरून नियमबाह्य होर्डिंगचे फोटो काढले. गुरुवारी आयुक्तांच्या उपस्थितीत अतिरिक्त आयुक्तांनी या होर्डिंगचे फोटो परिमंडळ क्षेत्रीय अधिकाऱ्यांसह आकाशचिन्ह निरीक्षकांसमोर दाखवले. पितळ उघडे पडल्याने या अधिकाऱ्यांची बंबेरी उडाली. होर्डिंग बाबतच्या सरकारच्या नियमावलीबाबत आकाशचिन्ह विभागच अनभिज्ञ असल्याचे या बैठकीत समोर आले. शहरातील होर्डिंग संदर्भात अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी गुरुवारी पालिकेत बैठक घेतली. या बैठकीत पालिकेचे सर्व क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त, परिमंडळ उपायुक्त, आकाशचिन्ह विभागाचे उपायुक्त व अन्य अधिकारी उपस्थित होते. पालिकेच्या स्वतंत्र यंत्रणेने होर्डिंगचे काढलेले फोटो दाखवून होर्डिंग संदर्भातील सरकारच्या 2022च्या नियमावलीबाबत आकाशचिन्ह विभागाचे अधिकारी अनभिज्ञ असल्याचे आढळल्याने या बैठकीत नियमावलीचे वाचन करून नियमांची स्पष्ट जाणीव अधिकाऱ्यांना करून देण्यात आली. होर्डिंग बाबत सरकारने 2022 मध्ये नियमावली प्रसिद्ध केली आहे, त्यानुसारच होर्डिंग असायला हव्यात. मात्र पुण्यात तसे चित्र नाही. त्यामुळे नियमबाह्य होर्डिंगकडे कोणाचे व कसे दुर्लक्ष झाले, त्याविरोधात कारवाई का झाली नाही याचा खुलासा सादर करण्याचे आदेश देण्यात आले. शहरातील सर्व 2648 होर्डिंगचे फोटो मुख्य विभागाकडे पाठवावे. त्याचबरोबर धोकादायक होर्डिंग विरोधात तातडीने आणि उर्वरित नियमबाह्य होर्डिंग विरोधात येत्या 15 ते 20 दिवसात कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. ठेकेदाराने स्वतःहून नियमबाह्य होर्डिंग काढून घेतले नाहीत तर त्याविरोधात पालिका कारवाई करेल आणि त्याचा खर्च संबंधितांकडून वसूल करेल, असे पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी सांगितले. नियमबाह्य होर्डिंग विरोधात कारवाई न केल्यास आणि होर्डिंग संदर्भात कोणती दुर्घटना घडल्यास संबंधितांना सेवेतून थेट निलंबित केले जाईल, असा इशारा पुणे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिला असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. ghatkopar hoarding दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेने शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढून टाकले. मात्र अनेक अधिकृत होर्डिंग नियमबाह्य पद्धतीने उभारण्यात आले आहेत. काही ठिकाणी एकाच बाजूची परवानगी असताना सांगाड्याच्या दोन्ही बाजूंना होर्डिंग उभारण्यात आले आहेत. काही ठिकाणी होर्डिंगची उंची अधिक आहे, तर काही ठिकाणी एकाच इमारतीवर अनेक होर्डिंग आहेत. याशिवाय काही ठिकाणी होर्डिंगचा लोखंडी सांगाडाही धोकादायक अवस्थेत आहे. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांवर असलेली होर्डिंगची ही टांगती तलवार लवकरात लवकर काढून टाकायला हवी, असे नागरिकांचे मत आहे.